गुड इव्हनिंग सर्वांना. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्कॉलरशिप परीक्षेचं स्वरूप नेमकं समजून घेणार आहोत. स्कॉलरशिपची परीक्षा ही इयत्ता आठवी आणि इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असते. सर्वप्रथम आपण इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी स्कॉलरशिपची परीक्षा घेतली जाते तिचं स्वरूप बघूया. स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये दोन पेपर असतात, एकतर पेपर वन आणि पेपर टू. इंग्लिश मीडियममध्ये जी मुलं शिकत आहेत त्यांच्यासाठी फर्स्ट लँग्वेज ही इंग्लिश असते आणि मराठी मीडियममध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फर्स्ट लँग्वेज ही मराठी असते. ही एक गोष्ट इथं लक्षात ठेवली पाहिजे. तर मीडियम कुठलाही असू दे, जर स्टँडर्ड फिफ्थ असेल, एट्थ असेल, तर यामध्ये आपापल्या मीडियमनुसार फर्स्ट लँग्वेज आणि थर्ड लँग्वेज ठरवली जात असते. आता सुरुवातीला आपण इयत्ता पाचवीसाठी इंग्लिश मीडियममध्ये नेमकं परीक्षेचं स्वरूप कसं असतं ते बघूया आणि मग आपण मराठी मीडियमचं पाहू. तर सुरुवातीला इंग्लिश मीडियममध्ये शिकणाऱ्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप परीक्षेचं स्वरूप कसं असतं ते बघूया. पेपर वन हा फर्स्ट लँग्वेज म्हणजे इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स या दोघांचा बनलेला असतो. तर सेकंड पेपर जे पेपर टू हा मराठी अँड इंटेलिजन्स असा बनलेला असतो इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी. हेच मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांची फर्स्ट लँग्वेज ही मराठी कन्सिडर केली जाते आणि थर्ड लँग्वेज ही इंग्लिश कन्सिडर केली जात असते. तर हा थोडासा फरक इथं लक्षात ठेवला पाहिजे. यामध्ये इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी जो पहिला पेपर आहे यात इंग्लिश अँड मॅथमॅटिक्स या दोघांचे मिळून एकूण पंच्याहत्तर प्रश्न असतात, ज्यात इंग्रजी विषयाचे पंचवीस आणि मॅथमॅटिक्सचे पन्नास असे प्रश्न असतात. एक प्रश्न हा दोन मार्कांचा असतो आणि असे पेपर वनचे होतात दीडशे मार्क. पेपर वनचे दीडशे मार्क, पेपर टूचे दीडशे मार्क असे दोन्ही मिळून एकूण तीनशे मार्कांची ही परीक्षा असते. पेपर टूमध्ये इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी थर्ड लँग्वेज म्हणून मराठी आणि त्याच्यासोबत इंटेलिजन्स हा विषय असतो. आता मराठी आणि इंटेलिजन्स या दोघांचे मिळून सेवन्टी फाईव्ह प्रश्न म्हणजेच पंच्याहत्तर प्रश्न जे एकूण दीडशे गुणांसाठी असतात, म्हणजेच वन फिफ्टी मार्क्ससाठी असतात. सो समरीमध्ये सांगायचं, एकदम अगदी थोडक्यात सांगायचं तर पेपर एक हा दीडशे गुणांचा, पेपर टू हा दीडशे गुणांचा असतो. असे एकूण तीनशे मार्क या पेपर या पूर्ण परीक्षेसाठी असतात. जे इयत्ता पाचवीसाठी सुद्धा हे सेम आहे, इयत्ता आठवीसाठी सुद्धा हे सेम आहे. जे मी आत्ता खरा पॅटर्न सांगितला तो खरं तर इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांनी हे कायम लक्षात ठेवावं, त्यांची फर्स्ट लँग्वेज ही इंग्लिश कन्सिडर केली जाते आणि थर्ड लँग्वेज ही मराठी कन्सिडर केली जाते. तर या पद्धतीनं हा पेपर असतो. सेम हेच स्वरूप आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे. यासाठीची पी डी एफ, त्याची लिंक मी खाली या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. परीक्षेचं स्वरूप नेमकं तुमच्या लक्षात यावं म्हणून. या परीक्षेचा विचार करत असताना साधारण प्रश्नांची जी काठिण्य पातळी असते, म्हणजे डिफिकल्टी लेवल, ही पुढीलप्रमाणे असते. एकतर सोप्या स्वरूपाचे प्रश्न हे साधारण तीस टक्के असतात, मध्यम स्वरूपाचे प्रश्न हे चाळीस टक्के असतात आणि कठीण हाय डिफिकल्टी लेवलचे प्रश्न जे थर्टी पर्सेंट असतात. म्हणजे एक साधारण विद्यार्थी, एक कॉमन विद्यार्थी सेवन्टी पर्सेंट प्रश्न जो रेग्युलर अभ्यास करतोय, जो रेग्युलर स्टडीजमध्ये इन्व्हॉल्व आहे, अशा विद्यार्थ्याला साधारण हे सत्तर टक्के प्रश्न जे की सोप्या आणि मध्यम स्वरूपाचे ते सहज सुटू शकतात. बाकी जे काठिण्य पातळी हा हाय म्हणजे जास्त असणारे जे प्रश्न आहेत, काठिण्य पातळी ज्यांची जास्त आहे, असे प्रश्न ज्यांनी चांगले एफर्ट्स घेतलेत स्कॉलरशिपच्या तयारीमध्ये, या परीक्षेच्या तयारीमध्ये, त्यांना हे अवघड जाणार नाहीत. जरी ते अवघड म्हणून कन्सिडर केलेले असले प्रश्न तरी ते अवघड जाणार नाहीत जर विद्यार्थ्याचा रेग्युलर स्टडी असेल तर. तर विद्यार्थ्यांनी या काठिण्य पातळी जास्त असणाऱ्या प्रश्नांच्या तयारीवरती लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये इयत्ता पाचवी असेल, इयत्ता आठवी असेल, यात चांगल्या पद्धतीचा स्कोअर आपल्याला करता येईल. तर येणाऱ्या काही व्हिडिओच्या माध्यमातून मी ॲनालिसिस हे करणार आहे की नेमकं तालुका लेवलची लिस्ट काय असते, जिल्हा लेवलची लिस्ट काय असते आणि स्टेट लेवलची लिस्ट काय असते, याच्यात नेमकं किती मेरिट लागतं, किती मार्क लागतात, हे येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये आपण पाहूया. Thank you.